काळे. हा, मृण्मयीच्या हस्ते तिसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक तिखट मधलं आहे रेणुका परदेशी. अच्छा, पदार्थ होता मोदक, तिखट मोदक. हा, तिखट कॅटेगरी चालू आहे. वा, नाही नाही, तुम्ही सगळे फोटो आहेतच, पण प्रत्येकाला ऑफकोर्स असं वाटेल की मृण्मयीच्या हस्ते ते बक्षीस मिळावं. ती चव जिभेवर किती वेळ रेंगाळेल, पण फोटो अनेक वर्ष पुढं संग्रहित राहील. दुसऱ्या क्रमांकाचं, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे उज्ज्वला लचके, वाटली डाळ यांनी बनवली होती. अशीच पिवळ्या रंगाची मृण्मयीच्या साडीसारखी वाटली डाळ होती. वा, हे स्पेशल गिफ्ट तुम्हाला. आणि तिखट प्रकारातील पहिल्या क्रमांकाचे विजेते आहेत ज्यांनी बनवली होती रेसिपी चंपाकळी शंकरपाळी, सुनंदा मालुसरे. या क्या बात है, बार्बेक्यू ग्रिल आहे तुमच्यासाठी हे स्पेशल बक्षीस. चला, thank you very much. आणि आता गोड प्रकाराकडे आपण वळतोय. गोड प्र अजून राहिलाय फोटो? अच्छा, अजून एक. अच्छा, तुमच्या मैत्रिणीचा व्हॉट्सअप ग्रुपवर लगेच जाईल मग. ठीक आहे. हा, कारण हल्ली काय बक्षीस मिळण्यापेक्षा तुझ्या शेजारणीला कळणं महत्वाचं आहे की मला बक्षीस मिळालं. उत्तेजनार्थ विजेते आहेत दीपाली धस. गोड पदार्थ, गोड प्रकार, गोड पदार्थाच्या प्रकाराकडे आपण वळलो आहोत. हो, मोदक त्यांनी बनवले होते. दुसरं उत्तेजनार्थ बक्षीस आहे दीपाली घाटे. सगळ्या बक्षीस विजेत्यांना एक महत्वाची सूचना, यानंतर आपण एक समूह छायाचित्र ग्रुप फोटो सुद्धा घेणार आहे. आपण जायचं नाहीये, सगळ्यांबरोबर एक ग्रुप फोटो घेणार आहे, तो लोकमतच्या माध्यमातून लाखो पुणेकरांपर्यंत पोहोचणार आहे. आणि तिसरं तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जातंय निलिमा देशपांडे, हरभरा मोदक.
हो हो हां.
दुसऱ्या क्रमांकाच्या बक्षीस विजेते आहेत गोड मनीषा शिंदे, मोदक. वा, तो सँडविच खायला एकदा बोलवा आम्हाला. हा, तुम्ही चांगलं बनवताय तर आता सिद्ध झालं, त्यामुळे काही हरकत नाही.
हा काढला, याच्यात काढलाय, माझ्या याच्यात काढ. हा.
आणि प्रथम क्रमांकाच्या विजेत्या आहेत मनीषा भावे, पाकातल्या पुऱ्या हा पदार्थ होता त्यांचा. मनीषा भावे कुठं आहेत त्या? पाकात रंगल्या त्या. मनीषा भावे या या. सर्व बक्षीस विजेत्यांना विनंती, उजव्या बाजूला येऊन थांबायचं आहे, म्हणजे आपला वेळ वाचेल. सगळ्यांना विनंती, लवकर आपल्या बक्षिसासह लवकर उजव्या बाजूला येऊन थांबायचं आहे.
माझा फोटो तुमच्या ह्याच्यात घ्या. हा, ये.
क्या बात आहे. आणि सर्व मान्यवरांना फक्त काही क्षण अजून थांबण्याची विनंती. सगळ्या बक्षीस विजेत्यांना फक्त मान्यवरांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला पटकन आपण थांबावं. काहींनी उजव्या बाजूला थांबा, काहींनी डाव्या बाजूला थांबा. आणि एक ग्रुप फोटो आपण घेणार आहोत.
हा, माझ्या ह्याच्यात काढते ना, मी पाठवते तुम्हाला.
मृण्मयी तुझ्या सोबत घ्या, काळजी नाही.
हा हा. नाही, इकडे बघ, इकडे इकडे.
आणि काही क्षण थांबायचे. एक मिनिट, मोबाईल फोटोग्राफर थांबा जरा एक मिनिट, फक्त महत्व. Thank you, thank you very much. पुन्हा एकदा मृण्मयी तुझे मनापासून आभार की तू आजच्या कार्यक्रमाला आलीस.